पिंपळगाव भारतीय जनता पार्टीच्या वतीनं नवनिर्वाचित पोलीस निरीक्षक प्रदिप देशमुख यांचा भाजपा नेते सतीश मोरे आणि बापूसाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पुष्पगुच्छ देऊन रविवारी सत्कार करण्यात आला. मावळते पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी आपल्या सेवेतून सेवानिवृत्त झाल्यानं पिंपळगाव शहराचे नवीन पोलीस निरीक्षक म्हणून प्रदिप देशमुख हे रुजू झाले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे पिंपळगाव शहरातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सत्काराच्या निमित्तानं पिंपळगाव शहरातील विविध समस्यांबाबत व वाढलेल्या चोऱ्याबाबत ठोस उपाययोजना करण्याची मागणी यावेळी भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी केली आहे. पिंपळगाव शहरातील नागरिकांशी माझं जुनं नातं आहे. यापूर्वी देखील पिंपळगाव बसवंतमध्ये मी कार्यरत होतो, त्यामुळे या शहरातील वाहतूक कोंडीची समस्या आणि गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी मी पूर्णपणे प्रयत्न करीन, असं यावेळी देशमुख यांनी सांगितलंय. Baswant, NH-3 Digital, Pimpalgaon.
मी दुर्गेशजी तिवारी यांची रिटायरमेंट झाली होती शगुन हॉलला. आम्ही सर्व त्या ठिकाणी होतो. प्रत्येकजण, प्रत्येक अधिकारी त्याच्या परीने त्याचं कर्तव्य करत असतो, परंतु आज आम्हाला विशेष अभिमान यासाठीच आहे का आपल्याकडे जे नवीन PI आले प्रदीपजी देशमुख, खरं तर ते मोहाडीचे आणि आमचे भाऊबंद आहे, याचा आम्हाला विशेष त्या ठिकाणी अभिमान आहे. आणि मी मामाच्या गावात आहे, म्हणजे नकळत आपण आपले मामे भाऊ बसलेले समोर सतीश मोरे.
आपलं मामाचं गाव आहे.
हा, मामाचं गाव आहे, म्हणजे एक याचा विषय आहेच. परंतु
भाच्याला दार्जिलिंग राहते.
काका, एक भाची अजून वाढली बरं.
मामाला झाली नाही बरं का आम्ही.
एक भाची अजून वाढली वाटतं.
हा, एक बात. तर प्रदीपजी देशमुख यांचं पिंपळगाव शहराच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी सरशी असं स्वागत करतो. एक दोन तीन विषय बरं सर यामध्ये. आता मी जसं तुम्हाला म्हटलं तुमची जॉईनिंग आज आहे का, नक्कीच आमच्या सगळ्यांचे चेहरे 10-15 वर्षापूर्वी तुम्हाला जे भेटलो होतो, आता बरेच बदल आमच्यात झाले, पण तुमच्यात काहीच बदल जाणवत नाही. तर आम्हाला जरा फिटनेस संदर्भात पण तुम्ही मार्गदर्शन करा ही अपेक्षा. त्यानंतर पिंपळामधल्या एक दोन समस्या ज्या आम्हाला नेहमी भेडसावतात, त्यातलं महत्वाचं म्हणजे पिंपळामधली ट्रॉफिक हा एक महत्वाचा विषय आणि पिंपळामध्ये होणाऱ्या चोऱ्या हा नेहमी एक 2-4-8 दिवस झाले की जे बंद घरं असतील तिथे मोठ्या प्रमाणात चोऱ्या होतात आणि त्याचा काही सुगावा त्यानंतर लागत नाही. तर अशा एक 2-3 विषय आम्हाला नेहमी भेडसावतात, ते तुमच्या माध्यमातून नक्कीच तुम्ही ते पूर्ण कराल. आणि जसं आता तुम्ही सांगितलं, आम्ही सर्व तुमच्या बरोबर आहोत. तुम्हाला जिथे जिथे आम्हाला सहकार्य लागेल तिथे सहकार्य आम्ही नक्कीच करू.
ए राजा,
आणि एक
ए राजा.
उत्कृष्ट प्रशासक म्हणून तुम्ही तुमची सगळी अंमलबजावणी या ठिकाणी कराल आणि विशेष म्हणजे तुमची रिटायरमेंट पण या पिंपळगाव शहरातच होणार आहे आणि ती चांगल्या पद्धतीने होईल. आणि तुम्ही ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये प्रशासकीय कामकाज केलं तसंच कामकाज या पिंपळगाव शहरामध्ये आपण कराल, कारण सगळेच म्हणतात पिंपळगाव दुबई आहे, पण एक चांगला उत्कृष्ट प्रशासकीय अधिकारी तुमच्या रूपाने आम्हाला मिळाला, त्याचा आम्हाला विशेष अभिमान आहे. परत एकदा सर्वांच्या वतीने मी स्वागत करतो आणि थांबतो.
देशमुख साहेबांची नियुक्ती त्या ठिकाणी झाली आणि त्यांचं स्वागत आपण संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या वतीने करण्याचं ठरवलं. काल साहेबांना फोन केला, साहेबांना काही पिंपळगाव नवीन नाही आणि आपल्याला काय साहेब त्या ठिकाणी नवीन नाही. माझ्या मते पठारे साहेबांनंतर असं एकही अधिकारी नाही की ज्यांनी कार्यकाल या पिंपळगावमध्ये पूर्ण केलेला आहे. म्हणजे दर एखाद्या वर्षाने आम्हाला नवीन साहेब आले तर त्यांचा सत्काराला येण्याचा योग त्या ठिकाणी येतो. परंतु आता बापूंनी सांगितलं की साहेब तुम्ही तुमचा कार्यकाल निश्चितपणानं पूर्ण करणार आणि रिटायरमेंट तुमची पिंपळगावमध्ये होईल ही अपेक्षा निश्चितपणाने आहे आणि तुमचं काम कार्य या अगोदरही पिंपळगावकरांना माहीत आहे. त्यामुळे निश्चितपणानं तुम्ही चांगलं काम सर्वांना बरोबर घेऊन योग्य त्याला न्याय देण्याची भूमिका आपल्या कामातून कार्यातून त्या ठिकाणी कराल ही अपेक्षा व्यक्त करतो. तुम्ही मोडीचेच असल्यामुळे, बापूही मोडीचेच आहे आणि माझी सासूरवाडी मोडी असल्यामुळे निश्चितपणानं आपण सर्वजण एकत्र येऊन त्या ठिकाणी काम करू. परंतु बापूंनी सांगितलं की पिंपळगावच्याही काही समस्या आहेत, त्यामध्ये ट्रॉफिकची निफाड फाट्यावरची महत्त्वाची समस्या आहे की जवळपास आता तर टोमॅटो सीझन पण चालू होईल त्यावेळेस आणि गणपती चालू होतील, नवरात्र चालू होतील, सर्व उत्सव त्यामध्ये आता असणार आहेत आणि त्यावेळेस खूप ट्रॉफिकची समस्या निर्माण होते, मोटरसायकल पण जाणार नाही अशा प्रकारची कधी कधी परिस्थिती होते. बऱ्याच वेळेस नवीन साहेब आले त्यांना आम्ही समस्या सांगतो, परंतु आल्यानंतर महिना एखाद्या महिन्यात ती समस्या सुटते आणि परत जैसे ते होऊन जातं. तसं काही आपल्या काळात होऊ नये. मला विशेष प्रकर्षाने आठवण होते आज कोईनकर साहेबांची. कोईनकर साहेबांचं काम कार्य स्वतः गावामध्ये फेरा ते मारायचे पायी पायी बरं साहेब. कोईनकर साहेब आज नाही आहेत आणि त्यांचं सुद्धा अजून काम कार्य लोक या पिंपळगावकर मध्ये मनामनात कोईनकर साहेबांचं काम इतकं चांगलं काम साहेबांनी त्या काळामध्ये केलं होतं. रोज स्वतः पायी पायी इथून निघाले तर पूर्ण निफाड फाटा असेल, ऊस असेल, राम मंदिर असेल, अशा जुन्या आग्रा रस्त्याने साहेब स्वतः पायी पायी संध्याकाळी रोज फेरफटका मारायचे. इतकं चांगलं काम साहेबांनी त्या काळामध्ये केलं आणि त्याचा एक